नमस्कार, मी अनुपमा जाधव आज पंढरपूरला आलेली आहे. आपण बघू शकता की आता मी चंद्रभागेच्या किनाऱ्यावर आहे. चंद्रभागा नदी वाहत आहे. अतिशय सुंदर असं दृश्य आहे. छोट्या बाळ देखील या ठिकाणी दिसतोय दर्शन घ्यायला आलेला. खूप गर्दी आहे आणि अतिशय पंढरी दुमदुमली आहे. पशुपक्षी देखील या ठिकाणी उडत आहेत. अनेक जण चंद्रभागेमध्ये स्नान करत आहेत. काही बोटीतनं चंद्रभागेला मंदिरामध्ये प्रदक्षिणा मारत आहेत. खूप सुंदर असं वातावरण आहे. माझी अनेक वर्षापासून इच्छा होती की पंढरपूरला जावं आणि पांडुरंगाला भेटावं आणि आज ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. आपण बघू शकतात की अनेक या ठिकाणी व्यक्ती आलेल्या आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रसन्नता आहे, आनंद आहे, उल्हास आहे.
या जायचं का सर? नावेत कुठं जायचं? राऊंड मारायला जायचं का मंदिराला?